काय बोलतात?
तेव्हा आई, बाबा, मावशी, मामा आणि ही शेंडी आली, शेंडी. आणि आता आहे ना, आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पूजेला मावशीच्या इथं आणि चंदन भाऊंच्या इथं. त्याच्यानंतर जाऊ ताईच्या, आज ॲनिव्हर्सरी आहे, वेडिंग फर्स्टवाली, तिकडं जाऊ ना. तर मेन जी काच होती ती फुटली, तर आम्ही आता ते बसवायला आलो स्टेशनरीमध्ये. चलो, स्वतः काय भेटते का?
आलो इकडं, फ्रेम घेतल्या दोन्ही पण. ही मस्त आहे.
ॲड्रेस इकडे आहे ना. मी आता मिरचीची बनवली पेस्ट, शेंगदाण्याचं एकदमच हे केलं म्हणजे ते लागायलाच नको. आणि इथं साबुदाणा आणि एक इथे बटाटे सगळा घेतलाय. आता बनवतो मी पळ. Hello guys, good morning. तर आता सकाळ झाली, मम्मी आतमध्ये आणि इकडं आहे ना, माझी काही पार्सल ती घेऊन चाललो मी आता आतमध्ये. तर चला. आणि इकडे आहे ना, मी साबुदाण्याचे हे तळलं मम्मी आणि मला खावासाठी. तर चलो. आणि आता आहे ना, मी बनवतो साबुदाण्याचं वड. इकडे आहे ना, मी आता मिरचीची बनवली पेस्ट, शेंगदाण्याचं एकदमच हे केलं म्हणजे ते लागायलाच नको. आणि इथं साबुदाणा आणि एक इथे बटाटे सगळा घेतलाय. आता बनवतो मी पळ. तर चलो, हे सगळं पहिले मॅरिनेट कर, म्हणजे मॅरिनेट बोल, हे सगळं पहिले मिक्स करून घेतं. नंतर आम्ही जातो तलोजाला, कारण की आमचा पार्सल आला आहे. आणि आताच आहे ना, आम्ही तयारी वगैरे केली आणि चाललो इथं. पहिले जाऊ मी तलोजाला MIDCमध्ये पार्सल आलाय तो आणायला. आणि अजून फेस वनला जायचं आहे. ब्लाऊज माझं देवाला आणि रस्त्यावर यांचं शर्ट द्यायचं इस्त्रीला, कारण की संध्याकाळी जायचं पूजेला.
आणि आता आम्ही आहे ना आलो इकडं, फ्रेम घेतल्या दोन्ही पण. ही मस्त आहे.
ॲड्रेस. आणि आम्ही आहे ना तलोजाशी पार्सल वगैरे घेतला आणि चाललो. एवढा मोठा पार्सल आहे. आणि आम्ही आहे ना घरी आलो तेव्हा आई, बाबा, मावशी, मामा आणि ही शेंडी आली, शेंडी हसतंय बघ कशी. आणि मावशीचा पण आता निघली घरी झाला. Bye bye mummy. 15 दिवस मम्मी पण चालले आता. आणि आम्ही आहे ना फेस वनला आलो. मी फ्रेम ऑर्डर केली ती, पण ती कुरिअरवाले आहेत ना, ते असे फेकून वगैरे देतात ना, तर मेन जी काच होती ती फुटली, तर आम्ही आता ते बसवायला आलो स्टेशनरीमध्ये. चलो, स्वतः काय भेटते का? आणि आता आहे ना, आम्ही तिकडं दिली काच बसवायला, ते घ्यायला चाललो. ही आहे ना, मी ताईच आहे ना मागवलेली फ्रेम, ते आता मी पॅकिंगला आणली. तर चलो.
इकडून आहे ना फ्रेम पॅक वगैरे करून घेतली आणि चाललो आम्ही. चलो.
इकडे ना यावेळी बॅट मागवलेली, ती आली. तुझी बॅट कुठे आहे? ते आणायला जात ना नंतर.
एक पार्सल के घेतलं ना 250 रुपयाची कैची. हे तुझी कैची नाही तिकडं. विचार कोणी फेरले तिला? हा.
हा, देईन देईन. धार करायला लावू तिला. हाताची खोलणार तुम्ही का कैचीची खोलता मग? समजत नाही.
आता ती कैची कुठे लागली मग? तुला मागची गाणी वाजता पण मस्त आहे. बंद कर, बंद कर गाणी बाबा.
आणि दिस इज हमारी बॅट तो आ गई है बाबा. लय जर आहे पण.
आणि आता आहे ना आम्ही तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो पूजेला मावशीच्या इथं आणि चंदन भाऊंच्या इथं. त्याच्यानंतर जाऊ ताईच्या आज अॅनिव्हर्सरी आहे, वेडिंग फर्स्टवाली, तिकडं जाऊ. पहिले तिकडं चाललो, मग आलो इकडं जाऊ. चलो. आणि आता आहे ना आम्ही तलोजावर थांबलो. ये गेलं स्वीट आणायला तिकडं नेवाला. आता इथे घेऊ. कुठं गेलं ये नक्की? इकडं तर नाही यार, तिकडे गेलं वाटतं. हा, तिकडे तिकडं दिसलं. इथे आता घेऊन घेतला वाटतं स्वीट. आलं आलं.
काय हा हा, बरा वाटला गाडी मस्त बसल्या.
मी आहे ना सोनारला आलतो आणि चालू पूजेला. चलो. आम्ही आहे ना भाऊंच्या इथं पूजेला येऊन जेवायला बसलो इकडं. भाऊ नको भाऊ. इथं आमचे केकचा वाटोळम झालेला आहे आणि आम्ही कोणला पोचलो. Happy anniversary.
हा, thank you. अरे राहू दे ना जरा, आता 2 मिनिटं जरा धीर घे.
माहिती आहे त्या बदामार.
माहिती आहे, सकाळचे आपल्याला मिस्त्री काम करायला
प्लास्टर करतात प्लास्टर.
Happy anniversary.
अरे घेतलं, बस आता. Thank you कुठे करतो?
हा, हॅपी अॅनिव्हर्सरी आशू.
ताई.
असा जरासा जरासा.
Happy anniversary.
घ्या ना आता सुरी घ्या कापा. अरे यार, आता बाई बायको तिकडे मी कुठे बसतो तिथं?
काय बोलतात?
काय बोलतात?
Happy happy anniversary.
Answer तरी आन्सर
तसंच घाल त्याची का संधी सुरी दुसरी. पॅन करा बंद झाला यो.
केक बोलतो जेवण
आबा.
तो गेप दिए बात चालू आहे. सेजलनी काय आणले? आपला गिफ्ट, माझा गिफ्ट. तू तिकून जा, तिचे रंग मी जाऊ अस्वलीचे रंग द्या. अरे पण मला नाही आहे ना तुला. 5 दिन बाद में तेरा पीस निकालता है बेबी. बोलो, चालू राहू व्हिडिओ. मी नाही आणलं मी.
नाही हो, तो बघ कुणी आणले शिंद्या, आठवण ठेव बस, लक्षात ठेव.
प्रेम आहे, प्रेम.
अरे
प्रेम आहे.
पाचावीच्या पोरून मोकल्या प्रेमच्या द्यायचे पहिले.
पण ती मी ऑनलाईन मागवलेली म्हणून ती तशी झाली.
घरा पार्सल यायला क्रॅक फुटलेली.
म्हणून फोटो मागलेलं.
तुझी काच कुठे?
काच फुटलेली.
डबल बसवायला नेली.
दुपारपासून धावत होती तू, कुठेच भेटत नव्हती.
अरे नाचतो बटाटी कांदी आणि त्याच्यात.
नाही नाही, चप्पल आहे, चप्पल.
लगे असंच वाटतं.
चप्पल आहे, चप्पल बोललो ना बघ.
Same आहे.
घराजवळ बघली.
सेम आहे, रेड गोल्डन वाली एक्सचेंज करून देणार आहे तो.
बघू की घालून.
बरोबर क्वालिटीचं ह्यो.
होतं की बघू के, होतं की बघू का?
साडी साडी भाऊ ना, भाऊंचा काय गेला?
आतीच नाही बघ, आतीच नाही का आणले?
बघू, खोल अरे दाखवाया, काही दिला दाखवाया.
अरे ते चिडून गेले.
ए, काही दिले लगे बा.
फोटो काढायला पहिले सांगा ना.
छान छान.
माझं काय लवकर पाणी?
आणि आम्ही निघलो घरी जावाला.
आलो आलो, निघतो आम्ही डायरेक्ट हायवेशी.
बाय बाय. आलती आलती आज खावायला दिला. तर इकडे आहे ना, मी आजचा ब्लॉग इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.